ಹೊನ್ನಾವರದಲ್ಲಿ ದೈವಜ್ಞ ಕ್ರಿಕೆಟ್ ಕ್ಲಬ್ ವತಿಯಿಂದ ಆಯೋಜಿಸಿದ್ದ ಮೂರು ದಿನಗಳ ರಾಜ್ಯಮಟ್ಟದ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಜರುಗಿತು. ಸಮಾರೋಪ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಿದ ದೈವಜ್ಞ ವಾಹಿನಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಕೃಷ್ಣ ಶೇಟ್ ಅವರು, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಸಚಿನ್ ಶೇಟ್ ಅವರು ಆಯೋಜಿಸಿದ್ದರು. ರಾಜ್ಯಮಟ್ಟದ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿಯನ್ನ ಮಾಡಬೇಕು ಎನ್ನುವುದು ಅವರ ಕನಸಾಗಿತ್ತು. ಅದನ್ನು ಅವರು ಈ ಮೂಲಕ ಸಾಕಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಸಚಿನ್ ರವರೇ ತಂಡವನ್ನು ರಚಿಸಿ ಅವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೆಯಿತು. ಯಾವುದೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲು ಎಲ್ಲರೂ ಸಂಘಟಿತರಾಗಿ ಸಹಕಾರ ನೀಡುವುದು ಮುಖ್ಯ ಎಂದು ಹೇಳಿದರು.
आनी हे कार्यक्रमाक एक नवीन यशस्वी दिवचे खातीर आमगेले माते लोक बी येयल्याची, युवक लोक येयल्याची. तेजे भायर आमगेले गणपती शेट मानकामे म्हळ्यार हेंगेले एज तुमी विचारले रे, अजुनूय तेणी तरुण म्हण घेना, एवरी डे तेणी येन घेना हांगा क्रिकेट पळोवचें काम करते आसाचे. म्हणल्या नंतर आमगेले दैवज्ञ लोकां लागीं कितले हे सपोर्ट कर क्रिकेट टुर्नामेंट सपोर्ट करका म्हणले मनोभावने तेणी दाखयती आसाचे. हे भावने प्रत्येक लोकां लागीं उरका. आज हे कितें कार्यक्रम यशस्वी जावचे कारण आमगेले आमी सचिनाक केरी सचिन म्हणटाचे, सचिनाले एक मुंदाळत्व कारण आसा. तशीच तेगेले मुंदाळत्व भितर तेणे एक टीम बांदले. एक दोन वर्सां मागशे तेगेले एक स्वप्न आशिल्लें राज्य मट्टाचे क्रिकेट टुर्नामेंट करका आनी इडीं कर्नाटक राज्या भितर आशिल्ले भारी बेस्ट टिम्स आपूण हाडून घेना हांगा आमी क्रिकेट टुर्नामेंट करून घेना तेजे यशस आमी उठलो घेवका म्हणलें एक भावना आशिल्लें तेगेले. तशीच तेणें ಒಟ್ಟು बरबरे टिमाक आपयले आनी टुर्नामेंट मस्त छंद रितीन एक संपन्न जाल्लें आसा. खंयचे रितीक वाद विवादाक बी आस्पद दिल ना. जाल्यार बी हे संदर्भा भितर एक म्हाका फोन आयिल्ले आशिल्ले, तेजे बद्दल हांव क्लॅरिफिकेशन दिवचें हांव तुमकां मन करते आसा. कुमटांतल्यान फोन आयिल्ले, नांव सांगलें ना तेणी.
हे लाईव्ह आशिल्ले खातीर तांकां बी मेसेज वचो म्हणून हांव सांगता आसा. क्रिकेट टुर्नामेंट चलता आसतना दोन टायप सिस्टम उरताचे, एक नॉकआउट आनी एक लीग सिस्टम. लीग सिस्टम कशें उरता की म्हळ्यार लीग सिस्टमा भितर कोण हायेस्ट पॉयंट्स कोण गेन करता तो डायरेक्ट फायनला वता आनी नॉकआउट सिस्टमा भितर quarter final, semi final, final म्हण तशी एक स्टेज वायज खेळोवचे एक कार्यक्रम वता. आज आमी डे वनांतल्यान आमी सांगता आसाची तशीची हे टुर्नामेंट आयोजन करता आसतना सांगिल्लें आसा की हे लीग सिस्टमा भितर आमी खेळयते आसा म्हण खातीर. ते खातीर लीग सिस्टम भितर खेळते आशिल्ले तेन्ना हायेस्ट पॉयंट्स अर्न केल्ले खंयची टीम आसा ते फायनला आयिल्ले आसा. हितून भितर खंयचे रितीन कोणाक आमी अवमान करका ना जे अन्याय करका म्हणल्यार खंयचे रिती मनोभावन क्रिकेटाचे कितें स्पोर्ट्समन स्पिरीट घेवन आमी खेळका आशिल्ले तेजे प्रकार तेची अळवडके करून घेवन उठलोक खेळिल्ले आसाची. ते खातीर कोणाक हितून भितर हर्ट जाल्ले उरल्यार तेंणी अन्यथा भावने दवरून घेवन अशी मुखाल वर्ष बी आमी हे टुर्नामेंटाचे आयोजन करचे आसा ते टायमार बी तुमी आनी परत येन घेवन इनवॉल्व जावका आनी इतले हायेस्ट सक्सेस करचे तुमी बी येन घेवन आमकां हाताक हात मेळोवका म्हण घेवन विज्ञापन करते आसा.
ಇನ್ನೋರ್ವರಾದ ದೈವಜ್ಞ ಸಮಾಜದ ದಾವಣಗೆರೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಪ್ರಶಾಂತ್ ವರ್ಣೇಕರ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿ, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೆದಿದ್ದು ತಮ್ಮ ಮೂಲ ಮನೆಯು Honnavar ಆಗಿರುವುದರಿಂದ ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿ ನಡೆದಿರುವುದು ಸಂತೋಷ ತಂದಿದೆ. ಕ್ರೀಡೆಯಿಂದ ಸಮಾಜವನ್ನು ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಇಡಬಹುದು ಎಂದು ಅಭಿಪ್ರಾಯಪಟ್ಟರು.
दैवज्ञ क्रिकेट क्लब कितें आसा न्हय, हेणे करका मरे मस्त दिसता परिश्रम एक दोन दिसा काम नाही आहे कित्याक की मारी म्हाका बी अनुभव आसा. आमी दावणगेरे भितर तीन पण टुर्नामेंट खेळिल्ले जाल्यार एक फावट मैन घातले ते एफर्ट घालून करका मारी मस्त कश्ट. हे दैवज्ञ क्रिकेट क्लब हेणी कितें केली आसाची हें भारी संतोश दिसले. आनी Honnavar गांवा भितर आमले हे क्रिकेट टुर्नामेंटा निमते संघटने आमी लोक ಒಟ್ಟು एक जाताची सगळे लोक बरे करून चंद करून पळोवंक न्हू भारी खुशी जाले. म्हाका मस्त खुशी जाले. आमी आमी हांवें तीन पंत टुर्नामेंट दावणगेरे खेळिल्ले तरीची कारवारचे दोन पंत मारून गेल्ले जाल्यार आज म्हाका हांगा मुख्य अतिथी आपयले मागीर लावपा गरजेची Honnavar गांव. म्हाका मस्त खुशी दिसलें कितें मागीर लावपा म्हाका कापूंक आजी म्हाका आसलें म्हाका सार्थक जालें. हांव तीन सोलो कधी बेर करतना हांव तिन दावणगेरे तीन पण टुर्नामेंट केले तरी बारी चंद करून खेळ्ळो खंय गेले तितले सादारण सोडून दिवत ना कारवारचे तितले बेस्ट प्लेयर तिनी कित्याक प्रोफेशनल थिंग ते नमनी ते नमनी खेळूंक येयला तिनी जाल्यार तुमी Honnavar आज आज म्हाका हांगा हांगा मुखार तितकन आपिशिल्ले मागीर मुखार मागीर लावपा गरजे म्हाका सचिन मस्त फोर्स करून आपयले यो अण्णा यो आज हेगडी तेरस आमगेले हां येऊ जावत ना रे जावत ना रे म्हणा तो तीन गंटे कणांनी फोन ये एक पांच रुपये येवन वचचे म्हणो तेरत काणी कशले जावं देवा सांग सांगत सांगते तेची म्हाका मस्त खुशी जाले Honnavarचे आमी लावपा गरजे एक ऑफिशियल एक टायम एक म्हाका मस्त आनंद जाले.
आनी आमी समाजा लोकांक हांव एक कितें सांगता मारी, आमी संघटना एक कुडसा कामार हें असले एक कार्यक्रम जाता उरल्यार आमी समाज संघटना प्रत्येक एक जाता उरता, सगळे लोक मेळता उरताची. आमी आमी बांदव बरें मुखार बेळवता वता. आतां शिमोगा येयले, दावणगेरे येयले, कडरी कारवार, सिद्धापूर ಒಟ್ಟು गांवची इलेची. तशी ಒಟ್ಟು गांवची कुडसाक आमी आमी ಒಟ್ಟು लोक एक संपर्क मेळका म्हळ्यार सुटी एक कार्यक्रम जाला मात्र आमी ಒಟ್ಟು लोक एक मेळचे जाता, उलोवचे जाता, आमी आमी एक एक स्टेज करून आमी मेळू जाता, उलोवचे जाता. तशें हेची कितके मारी आज म्हाका हांगा आपसून म्हाका उलयशिल्लें हांव धन्यवाद सांगता.
ಸಂಘಟನೆಯ ನೇತೃತ್ವ ವಹಿಸಿದ್ದ ಸಚಿನ್ ಶೇಟ್ ರವರನ್ನು ಸನ್ಮಾನಿಸಿ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. ದೈವಜ್ಞ ವಾಹಿನಿ honnavara ಚಾಂಪಿಯನ್ ಪಟ್ಟ ಅಲಂಕರಿಸಿದರೆ ರನ್ನರ್ ಅಪ್ ಆಗಿ ಕಾರವಾರದ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇಲೆವೆನ್ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನ ಬಾಚಿಕೊಂಡಿತು.
ಮೂರು ದಿನಗಳ ಕ್ರಿಕೆಟ್ ಪಂದ್ಯಾವಳಿಯಲ್ಲಿ ಒಟ್ಟು ಹನ್ನೆರಡು ತಂಡಗಳು ಭಾಗವಹಿಸಿದ್ದವು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದೈವಜ್ಞ ಯುವಕ ಸಂಘದ ಮುಖಂಡರು, ದೈವಜ್ಞ ಮಾತೃವಾಹಿನಿಯ ಸಮಾಜದವರು ಹಾಜರಿದ್ದು ಸಚಿನ್ ಶೇಟ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರ್ವಹಿಸಿದರು. Nagaraja Naik, Nudisiri news, Honnavar.